मी राधा 35 वर्षाची तरुणी आहे आणि मी एका श्रीमंत कुटुंबातील स्त्री असल्यामुळे माझ्यावरती बऱ्याच गोष्टीची जबाबदारी असायची. म्हणजेच मी वयाच्या 26व्या वर्षी लग्न केलं. मी मध्यमवर्गीय कुटुंबातील होते आणि मी दिसायला खूपच सुंदर होते आणि हेच पाहून माझ्या घरातल्यांनी माझं लग्न हे लावून दिलं होतं. हे एका श्रीमंत कुटुंबात करून दिलं होतं. माझा नवरा म्हणजेच संजय, तो एका मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पदावरती कामाला होता. त्याला महिन्याकाठी पगार 3 लाख रुपये येत होता. परंतु त्यात त्याच्यावरती सर्वच कंपन्यामधून मोठ्या जबाबदाऱ्या असायच्या. त्यामुळे त्याला कंपनीसाठी भरपूर काम करावं लागायचं आणि याच गोष्टीमध्ये तो कित्येक वेळा बाहेर देशामध्ये सुद्धा जात असायचा. माझ्या लग्नानंतर त्याने मला एक वेळेस बाहेर हनीमूनसाठी घेऊन गेला होता आणि मला घेऊन गेल्यानंतर त्याने एका 5 स्टार हॉटेलमध्ये एक रूम बुक केली आणि त्या रूममध्ये मला घेऊन गेल्यानंतर त्या रात्री आमचा फुल ऑन हनीमून साजरा झाला. त्यानंतर मला लगेच एका वर्षभरात एक मुलगी झाली. त्यानंतर मात्र माझा नवरा हा कामामध्ये इतका व्यस्त झाला की त्याला घरामध्ये वेळ द्यायला मिळेना. तो कामानिमित्ताने भरपूर धावपळीत असायचा आणि म्हणूनच सर्व गोष्टींची गैरसोय होऊ लागली. तर घरातील बाकीच्या सर्वच गोष्टी ह्या होत असायच्या. परंतु त्यातच पुढे एक मोठा प्रश्न निर्माण झाला. माझा नवरा आता हल्ली महिन्यातून 2च दिवस घरी येऊ लागला. त्याच्यावरती खूपच मोठी जबाबदारी आली होती. त्याचा हा पगारही वाढला होता आणि तो मला म्हणाला, राधा, मी हे सर्व तुझ्यासाठीच करतोय, त्यामुळे हे मला समजून घे. मी होईल तेवढा वेळ तर काढण्याचा प्रयत्न करीनच. असे म्हणून माझा नवरा हा कामामध्ये व्यस्त झाला. मला मोठा बंगला, बंगल्यामध्ये नोकर हे सर्व गोष्टी पाहत असतात. आणि एके दिवशी माझा नवरा घरी नसताना आमचा गाडीचा ड्रायव्हर राजू हा घरी आला आणि तो सरळ घरामध्ये आला. त्याने आवाज दिला, वहिनी साहेब. मला ऐकायला आलंच नाही. तसा तो थेट सरळ माझ्या रूमकडे आला आणि त्याने दरवाजा उघडला. समोर पाहत होता. मी आंघोळ करून नुकतीच बाहेर आले होते आणि साडी घालत होते. मला आज साडी घालताना त्याने पाहिलं आणि मी लगेच झटकन अंगावरती पदर घेतला. माझे ओले केस पाहून त्याला काही समजेना. माझ्या पूर्ण शरीरावरती पाण्याचे थेंब होते. माझी कंबर तो पाहत होता. माझे पूर्ण सौंदर्य हे तो स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होता. आणि तेवढ्यात मी म्हणाले, काय रे राजू, अरे आवाज द्यायचा, तो सरळ आत आलास का? तेवढ्यात तो मला म्हणाला, काही नाही हो, बाजारात जायचं होतं ना, हेच विचारण्यासाठी मी आलो होतो, असं म्हणून तो लगेच निघून गेला. त्यानंतर मीही चांगली तयार झाले होते. छान साडी वगैरे घातली होती आणि आम्ही दोघेही गाडीतून बाजारला गेलो आणि घरात लागणाऱ्या सर्व बाजार घेतला आणि माघारी येताना माझं पूर्ण लक्ष होतं गाडीच्या आरशामध्ये राजू हा माझ्याकडे पाहत होता. राजूला मी आवडले होते. त्यांनी मला अशा अवस्थेत पाहिलं होतं की त्याला माझ्यावरती प्रेम झालं होतं आणि मीही ते पाहत होते. माझं पूर्ण लक्ष राजूकडे जायचं. घरी आल्यानंतर राजूने गाडीची चावी माझ्याकडे दिली आणि तो म्हणाला, आम्ही आता घरी जातो. तेवढ्यात मी म्हणाले, अरे आता घरी नको जाऊ, मला काम आहे थोडं, आपल्याला अचानकपणे बाहेर जावं लागणार, तू इथेच थांब, तुला हवं तर इथे जेवणच कर, असं म्हणून मी राजूला तिथेच थांबवून घेतलं. बराच वेळ झाला, घरातील सर्वांची जेवणं झाली आणि माझी मुलगीही झोपी गेली. त्यानंतर मी हळूच माझ्या रूममधून बाहेर पाहिलं तर राजू हा बाहेर गाडीपाशी उभा होता आणि त्याने तिथूनच माझ्याकडे पाहिलं. तसा मी त्याला थेट रूममध्येच इशारा केला. तसा तो थेट घरात आला आणि माझ्या रूममध्ये आला. त्याने माझ्या एका नजरेतच ओळखलं होतं, त्यामुळे माझ्या रूममध्ये आल्यानंतर त्याने सरळ माझ्या कमरेला हात घातला आणि माझी कंबर जोरजोराने चोळू लागला. मी त्याला म्हणाले, राजू हेच हवं होतं ना तुला? तेवढ्यात राजू म्हणाला हो, आणि लगेच त्याने माझ्या ओठांचा चावा घेण्यास सुरुवात केली. त्यांनी भरपूर चुंबन घेतल्यानंतर हळूच माझं पूर्ण शरीर चोळू लागला. त्याने माझ्या हाताला धरलं आणि मला बेडवरती झोपायला सांगितलं. मी बेडवरती झोपायला जाणार तेवढ्यातच त्याने मागून माझ्या कमरेला धरलं आणि घट्ट मिठी मारली. मी तिथेच गुडघ्यावरती बसले आणि त्याने लगेच मागून माझी साडी वरती केली आणि त्याची पॅन्ट काढली आणि नंतर मग त्याने जो सपाटा सुरू केला तो थांबलाच नाही. मी जोरजोराने ओरडू लागले होते, तरीही राजू थांबत नव्हता. मी राजूला म्हणाले, राजू जरा हळू कर, तू आमच्या गाडीचा ड्रायव्हर आहेस. तेवढ्यात राजू म्हणाला, मला माहिती आहे, मला सर्वच गाड्या कशा चालवायच्या याचा अनुभव आहे, असं म्हणून त्याने पुन्हा जोरजोराने मागून माझी मारायला सुरुवात केली. मागून माझी पूर्ण लाल केली होती. माझं पूर्ण अंग त्याने फाडून ठेवलं होतं. राजू हा खूपच दिवसापासून कोणत्याच स्त्रीसोबत अशी गोष्ट केली नसल्यामुळे तो सर्वच माझ्यासोबत करत होता. त्याला जसं हवं तसं त्याने प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने माझ्याकडून ते सुख घेण्याचा प्रयत्न देखील केला आणि मीही त्याला ते सुख दिलं, कारण माझाही नवरा महिन्यातून 1 ते 2 दिवस येत असायचा. त्यामुळे मला हे त्याच्याकडून पाहून त्याच गोष्टी करण्याची इच्छा झाली होती आणि आज ती पूर्ण झाली.
म्हणजेच काही वेळाने हा राजू शांत झाला. त्याने अक्षरशः माझ्या मानेवरती चावा घेतला होता. एखाद्या जनावराप्रमाणे तो माझ्याशी वागला होता. माझं पूर्ण जवानीचा आनंद त्याने लुटला होता. मी शांत झाली होते. मलाही खूप छान वाटत होतं. आणि यानंतर पुन्हा दररोज त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये शारीरिक खेळ सुरू होते हे कोणालाच माहिती पडलं नाही. परंतु एके दिवशी याच गोष्टी माझ्या नवऱ्यापर्यंत कशा पोहोचतील हे मला कळालेच नाही. आणि तेच झालं. राजूने हीच गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितली. माझा नवरा म्हणाला, माझी बायको तशी तर नाही आणि तू एक साधा ड्रायव्हर आहेस, तू या गोष्टी कशा बोलू शकतोस? त्याच्यावरती माझ्या नवऱ्याला राजूने पैशासाठी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. माझ्या नवऱ्याने त्याला हवे तितके पैसे देण्यासाठी कबूलही केलं आणि मला या सर्व गोष्टी विचारण्यात आल्या. मीही माझ्या नवऱ्याला जे खरं होतं ते सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावरती राजूने माझ्या नवऱ्याकडून 25 लाख रुपये घेतले आणि हे घेतलेले पैसे तो घर सोडून निघून गेला. त्यानंतर मी आणि माझा नवरा आम्ही दोघेजण घरी होतो. त्यानंतर राजूने घेतलेले सर्व पैसे आणि झालेल्या सर्वच गोष्टी ह्या मी फोनमध्ये रेकॉर्ड करून ठेवल्या. अशा प्रकारे राजूने ठेवल्या होत्या. आणि त्याच गोष्टीचा फायदा मला झाला, कारण त्याच गोष्टी आम्ही पोलिसांपर्यंत दाखवण्यात आल्या आणि राजूच्या सर्वच गोष्टी उघड झाल्या. राजूला शिक्षा झाली आणि ज्या पद्धतीने त्यांनी माझ्यासोबत वागला होता त्या गोष्टी ह्या खूपच वाईट होत्या. त्या सर्व समजल्यानंतर माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत सारा वेळ घालवण्यास सुरुवात केली आणि आता माझ्याकडून अशी कोणतीही चूक होणार नाही याची मला खात्री आहे. परंतु जे राजूने पैशासाठी केलं ते मी त्याच्यासोबत बरोबर पैशासाठी नव्हे तर प्रेमासाठी केलं होतं, परंतु त्याची त्याला किंमत नव्हती. आणि आता मी शेवटी माझ्या नवऱ्याला धोका देणारच नव्हते, परंतु माझा तोल घसरला असं म्हणता येईल आणि त्यामुळेच माझ्यावरती अशी वेळ आली. लवकरच या गोष्टी माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचल्या म्हणून, नाही तर मी आज माझ्या नवऱ्यापासून वेगळी झाली असते. मला समाजामध्ये कोणतीच इज्जत दिली नसती आणि माझ्यावरती खूप वाईट वेळ आली असती. माझा संसार मोडला असता आणि मी माझ्या मुलीच्या आणि घरातल्यांच्या नजरेत पडले असते. धन्यवाद.